एक गुन्हा केला आणि त्यानंतर गुन्हेगाराला जर कठोर शिक्षा नाही झाली तर त्याची हिंमत परत परत वाढतच जाते. अशीच काही गोष्ट घडली लातूरच्या डॉक्टर Pramod Ghugeच्या बाबतीत. डॉक्टर तो असतो जो पेशंटचा जीव वाचवतो, पण इथे हा डॉक्टर पैशासाठी जीव घेतोय, अगदी हत्या करतोय. याआधी प्रमोदनं लिफ्टचं काम करणाऱ्या मजुराच्या गुप्त अंगाला इंजेक्शन आणि मिरची लावून त्याला प्रचंड त्रास देऊन त्याचा खून करण्याचा प्रयत्न केला होता. पण यावेळी तर याने हद्दच केली. चक्क पैशाच्या वादावरून बाळू डोंगरे याचा खूनच करून टाकला. नक्की काय प्रकरण घडलं बघूयात या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही बघत आहात काहीतरी विशेष. बाळू डोंगरे हे सिक्युरिटी सुपरवायझर म्हणून आयकॉन हॉस्पिटलमध्ये काम करत होते. त्याच आयकॉन हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर Pramod Ghuge हे होते. आता असं सांगितलं जातं की Pramod Ghuge यांनी ठरवून दिलेले पैसे बाळू डोंगरे यांना दिले नाही. आता हे पैसे नेमके पगाराचे होते की आणखीन कशाचे होते या बाबतीत अजूनही काहीच स्पष्ट झालेलं नाही. याच पैशावरनं दोघांचे सारखे वाद सुरू होते. बुधवारी मध्यरात्री बाळू डोंगरे हे आयकॉन हॉस्पिटलमध्ये गेले असता परत एकदा डॉक्टर Pramod Ghuge आणि बाळू डोंगरे यांच्यात प्रचंड मोठा वाद झाला. मग याच वादाचे रूपांतर मारामारीमध्ये झाले. डॉक्टर Pramod Ghuge आणि त्यांचा साथीदार अनिकेत मुंडे यांनी बाळू डोंगरेला प्रचंड मारहाण केली. याच मारहाणीत बाळू डोंगरे याचा मृत्यू झाला. आता डॉक्टर Pramod Ghugeला प्रश्न पडला की बाळू डोंगरे हा मारहाणीमध्ये मारला गेला आणि याच्या खुनाचा आरोप कदाचित आपल्यावर लागू शकतो, म्हणून डॉक्टर घुगेनं एक कट रचला. तो असा की बाळूचा ॲक्सिडेंट झाला, तो गाडीवरनं खाली पडला आणि लगेच त्याला ICUमध्ये भरती करावं लागलं. उपचारादरम्यान त्याला हार्ट अटॅक आला आणि बाळू डोंगरेचा मृत्यू झाला. अशी रचलेली कहाणी बाळूच्या कुटुंबाला डॉक्टर प्रमोदनं सांगितली. बाळूचं कुटुंब ज्यावेळी बाळूची बॉडी बघायला गेलं त्यावेळी बाळूच्या अंगावर मारहाणीचे निशाण दिसले. त्यांना संशय आला की बाळूचा अपघात झाला नाही तर त्याची हत्या करण्यात आली. तशीच त्यांनी पोलीस स्टेशनकडे धाव घेतली आणि तक्रार नोंदवली. तक्रार नोंदवल्यानंतर पोलीस त्यांच्या कामाला देखील लागली. परंतु आता डॉक्टर घुगे आणि त्यांचा सहकारी अनिकेत मुंडे हे दोघंही फरारीत आहे. याबद्दल तुम्हाला नक्की काय वाटतं? डॉक्टरनी एक खून करण्याचा आधी प्रयत्न केला आणि दुसऱ्यांदा आता चक्क खूनच केला. या प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या काहीतरी विशेष चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.